ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की प्रत्येक माणूस कुठल्या तरी एक चिंतेत पडलेलाच असतो, म्हणजे कोणत्या तरी एक चिंतेने तो ग्रस्त असतोच आणि तो चिंतामुक्त होण्यासाठी काहीतरी प्रयत्न सुद्धा करत असतो. काही लोक धूम्रपान करतात, काही लोक मद्यपान करतात, काही लोक मंदिरला जातात आणि काही लोक काय करतात म्हणजे ते टी व्हीमधलं बघून ॲडव्हर्टाईजमध्ये सांगतात बघा, ते हे माळ घातल्याने, हे खडा घातल्याने असं होतंय, तसं होतंय, असं काहीतरी सांगत असतात. ते ॲडव्हर्टाईजमधलं ऐकून किंवा कोणाचं तरी ऐकून तसले हजारो रुपये खर्च करून अंगठी आणि माळ घालत असतात. कशासाठी? चिंता घालवण्यासाठी, म्हणजे चिंतामुक्त होण्यासाठी. आणि काही लोक काय करतात माहित आहे का, त्यांच्या आवडीचे कामामध्ये व्यस्त होण्याचा प्रयत्न करतात. भावांनो, मला सांगायचं आहे, ह्यापैकी तुम्ही काहीही करा, तुम्ही शाश्वत टेन्शन फ्री होणारच नाही. क्षणिक जेव्हा तुम्ही व्यसन करता त्या व्यसनापुरतेच तुम्ही समाधानी राहता. जेवढे वेळ तुम्ही मंदिरामध्ये असता तेवढे वेळच तुम्ही समाधानी असता. आणि ते माळ आणि खडे मागितल्यावर थोडं दिवस तुम्हाला समाधान वाटल्यासारखं होतंय, पण चिंता काय मिटत नाही. आणि आवडीचे काम करताना सुद्धा ते काम करताना फक्त ते काम करतानाच तुम्ही समाधानी राहाल, बाकीच्या वेळेत मात्र तुम्ही चिंतेमध्येच राहणार. भावांनो, मला सांगायचं आहे, तुम्हाला जर शाश्वत चिंतामुक्त व्हायचं असेल तुम्हाला एक काम करावं लागेल, ती म्हणजे एका सद्गुरूच्या चरणी नतमस्तक होऊन त्या गुरुच्या सानिध्यात राहायचं आहे. काय नाही, फक्त त्यांचं दर्शन घेत राहायचं, एक दोन बोलून यायचं, एवढंच करत राहा तुम्ही. तुमचं टेन्शन नाही गेलं तर बघा नक्कीच जात आहे भावांनो. कारण एक सद्गुरू हे त्यांच्या सच्शिष्याचे चिंतामणी असतात, हे निर्विवाद सत्य आहे भावांनो, निर्विवाद सत्य आहे. धन्यवाद.